आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger paint, shrigonda. सर्वांना जय महाराष्ट्र. नमस्कार मंडळी, आज shrigonda नगरीत एक वेगळीच आनंदाची लहर आहे. गणरायाच्या स्वागताच्या गजरात आता घराघरामध्ये गौराई मातेचं आगमन होत आहे. भवांशी घरी गौराई आल्या म्हणजे घरामध्ये समृद्धी, शांती आणि सौख्य नांदणार अशी आपली श्रद्धा आहे. आजच्या मंगलप्रसंगी प्रत्येक घरात थाटामाटात गौराईचं स्वागत केलं जात आहे. सुंदर रांगोळ्या, आकर्षक फुलांची सजावट आणि पारंपरिक पूजा, देवीची आराधना आणि महिलांचा उत्साह पाहिला की खरोखरच गौराई आईनं आपल्या मायाळू रूपानं घरात सुख शांतीचा दरवळ पसरला आहे असं जाणवतं. लहान मुलं, तरुण मंडळी, महिला सगळीच्या उत्साहात सहभागी झाले आहेत. पारंपरिक पोशाख, सणाचा उत्साह आणि एकत्र येण्याची भावना ही श्रीगोंद्याचं वैशिष्ट्य आज सगळीकडे दिसून येत आहे. आज आपण शहरातील शनी चौक येथील व्यावसायिक भरत काळे व पंतनगर येथील दीपक डोळे यांच्या घरी जाऊन आपण महिलांशी गप्पा करूयात. नेमकं यासाठी त्याने घेतलेलं कष्ट आणि त्यांची भावना काय आहे हे आपण समजून घेऊयात. चला तर मग भेटूयात काळे आणि डोळे वहिनींना. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आता पाहिलं तर सर्वांच्या घरी गौराई आलेली आहे. गौराई आल्यानंतर प्रत्येक घरामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं. घरातील सर्व लहान थोर मंडळी गौराईसाठी दिवस रात्र झटत असतात. घरातल्या महिला सुद्धा गोडधोड करत असतात आणि एका अर्थानं त्या घराला मंदिराचं स्वरूप आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण आज आलो काळे यांच्या घरी आणि वहिनीकडनं जाणून घेऊयात की गौराईबद्दलचं त्यांच्या ह्या घरी येण्याचं नेमकं कारण काय, त्याचा इतिहास काय आहे. वहिनी, आपलं दक्ष टाइम ट्वेंटी लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. काय सांगाल, आपल्या घरी महालक्ष्मी आलेले आहेत, किती वर्षापासून आपल्या घरी येतात?
पंचवीस वर्षापासून आमच्या घरी आहे. सासूबाईंपासून आम्ही बसवतोय.
आपलं लग्न होण्याच्या अगोदर आपल्या माहेरी सुद्धा ते असायच्या?
नाही, माहेरी नाही, आमच्या सासरीची. जाऊबाईंचं लग्न झाल्यापासून.
ह्या ज्या गौराई आहेत आपल्या घरी येण्यापूर्वी किती दिवस त्याच्या आपण तयारी करता?
अं, पंधरा दिवसापासून.
तयारी कशी कशी असते, काय असते तयारी?
म्हणजे सगळे घरदार वगैरे आवरायचं, दिवाळीसारखी तयारी असते आपली. म्हणजे फराळाचं वगैरे, घरं वगैरे आवरणं, सगळं साफसफाई, आपली सगळं डेकोरेशनची तयारी.
हे डेकोरेशन करण्यासाठी कोणाकोणाची मदत तुम्हाला मिळते?
जाऊबाई, मिस्टर, बहीण, भाचे, पुतण्या, म्हणजे बरेच सगळे जरी फॅमिली, पूर्ण फॅमिली करते मदत.
आता गौराई आपल्याकडे आलेले आहेत, गणपती आपल्याकडे आलेले आहेत, दोघांनाही आपण काय मागाल?
माझ्या कुटुंबाला सुखी ठेव, अं, बळीराजाला जे कष्ट करतात त्यांनाही यश दे, अशा अशी मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते.
तर घरामध्ये असलेलं उत्साहाचं वातावरण, वहिनींच्या चेहऱ्यावर असलेला आनंद आणि त्यांनी महालक्ष्मी मागितलेला आहे की त्यांच्या घराबरोबरच बळीराजाला सुद्धा आर्थिक स्थैर्य मिळावं अशी मागणी त्यांनी महालक्ष्मी चरणी केलेली आहे. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आपण आता आहोत श्रीगोंद्यामधील पंतनगर या भागामध्ये. या ठिकाणी डोळे कुटुंबीय आहे, त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत. त्यांच्याकडे सुद्धा गौराई आलेली आहे. खरं तर आज या घराला संपूर्णतः मंदिराचं स्वरूप आलेलं आहे. सुंदरपणे गौराई या ठिकाणी सजवलेली आहे आणि दोघींच्या मधोमध खरं तर गणपती राया सुद्धा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकं गौराईचं यांच्याकडं महत्व काय आहे. ताई, काय सांगाल, आपल्याकडे गौराई सुंदरपणे सजवलेली आहे आणि त्यांचा चेहरा पाहून खूप आपल्याला संतुष्ट वाटतं, तर काय सांगाल, साधारणतः कधीपासून आपल्याकडे गौराई असतात? अं, तुमचं नाव सांगा ताई.
माझं नाव सौ मोहिनी दीपक डोळे. माझ्याकडे माझ्या लग्नापासून तर गौराई मी बघतच आले, परंतु माझ्या सासूबाईंच्या सासूबाई म्हणजे अगदी आमच्याकडे वंश परंपरागत गौराई बसवण्याची प्रथा आहे. आमचं गाव तसं सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील गाव आहे पारेवाडी. त्या ठिकाणी घरोघर म्हटलं तरी गौराई बसवण्याची प्रथा आहे आणि हीच प्रथा आम्ही पुढे चालवली आहे.
आता काय सांगाल, खरं तर ही जी तयारी आहे, गौराई आपल्या घरी यायचं म्हटलं तर ही तयारी कधीपासून आपण करता?
तशी तयारी करण्यासाठी मन तर पूर्ण वर्षभर तयार असतं की कधी गौराई येतात, आम्ही त्याची वाटच बघत असतो. पण आम्ही गणपती बसवण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे हरतालिकेच्या दिवशीच बसवण्यासाठी जे आसन आहे त्याचं डेकोरेशन आधीच करून घेतो आणि फराळाचे पदार्थ नंतर तयार करायला सुरुवात करतो आणि गौराई बसवल्यानंतर त्याच दिवशी ही पूर्ण आरास पुढची मांडली जाते.
आता ही सगळी आरस आहे किंवा अनेक पदार्थ आपण तयार केलेले आहेत, तर हे तयार करण्यासाठी काय प्रक्रिया असते, कसं तुम्ही कसं तयार करता?
आम्ही सर्व पदार्थ घरी बनवतो. म्हणजे माझी ही जाऊबाई आणि मी, आम्ही दोघी जाव आहोत आणि ह्या माझ्या सासूबाई, आम्ही तिघेही तिघीही मिळून असे हे फराळाचे पदार्थ घरी बनवतो. घरच्यांना वाटतं खूप कष्ट पडतायत, पण गौराईसाठी काही करताना आम्हाला कुठल्याच कष्टाचा त्रास होत नाही. अगदी आनंदाने मनापासून आम्ही हे सगळे पदार्थ बनवतो आणि दिवाळीच्या ज्या आपण पदार्थ असतात, गोड पदार्थ, ते सगळे आम्ही सजवून इथे देवीपुढे मांडतो.
अं, ही सगळं करत असताना तुम्हाला कोणाकोणाची मदत तुम्हाला यासाठी मिळते?
फराळाचे पदार्थ करताना आम्ही तिघी जणी मिळून बनवतो आणि बाकीचं जे डेकोरेशन असेल किंवा याचं साहित्य आणण्याचं जे काही काम असेल ते सर, त्यांचे भाऊ हे करतात आणि मुलं आणि हिच्या मुली सगळे मिळून आम्ही कुटुंब मिळून ही सजावट करतो.
अं, ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौ श्रद्धा संदीप डोळे आणि मी यांची लहान जाऊबाई आहे.
अ, तुम्ही काय सांगाल? खरं तर तुम्ही आता लहान धाकटे आहात, तुम्ही साधारणतः या घरी कधी आलात?
अ, मी या घरी दोन हजार सहाला माझं लग्न झालं तेव्हापासनं म्हणजे गौराईला आम्ही सगळेच उत्साहाने सहभागी होतो या सणामध्ये.
अ, तुम्ही काय सांगाल? खरं तर गौराई आता घरी आपल्या घरी आलेली आहे, तर मग आपल्या कुटुंबाच्या वतीनं या गौराईकडे आपण काय मागाल?
अ, कुटुंबासाठी सुख, शांती, समाधान, आमच्या मुलांसाठी चांगली बौद्धिक प्रगती व्हावी, मुलांनी सगळीकडे प्रगती करावी आणि आपला जो बळीराजा आहे त्यांनीही आपल्यासाठी जे आपल्यासाठी धनधान्य पिकवतो त्यालाही चांगली समृद्धी मिळावी. जी लाडकी बहीण योजना ज्याचा लाभ आता बऱ्याच जणांना मिळत नाहीये, तर ज्या व्यक्तींना किंवा ज्या महिलांना त्याची खरंच गरज आहे त्यांना तो लाभ मिळावा अशी मी गौराईच्या चरणी प्रार्थना करते. आणि त्यांना सरकारनेही मदत करावी की जो त्यांनी त्यांचा लाभ जो बंद केलेला आहे, ज्या गरजू व्यक्ती आहेत, ज्या गरजू महिला आहेत त्यांना तो पुरेपूर मिळावा याचा सरकारने नोंद घेतली पाहिजे.
अशा भगिनी की ज्या आपल्या दुसऱ्या भगिनी आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी त्यांचं हित या ठिकाणी ते चिंतत आहेत की ज्या ज्या गरजू महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, त्यांची लाडकी बहीण योजना ही बंद झालेली आहे, त्यांच्यासाठी सुद्धा गौराईकडं आणि शासनाकडे त्यांनी मागणी केलेली आहे.
तर मंडळी, अशा पवित्र वातावरणात गौराईचं आगमन ही केवळ धार्मिक विधी नाही, तर आपल्याला संस्कृती, एकोपा आणि आनंदानं एकत्र राहण्याचा संदेश देतं. चला तर आपण सगळे मिळून गौराई आईचं स्वागत करूया आणि प्रार्थना करूया की त्यांच्या आशीर्वादानं आपल्या श्रीगोंद्याला सुख, शांती आणि समाधान तसंच समृद्धी लाभो. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. श्रीरंग साळवे, दत्त जगताप, Daksh Times twenty live करता श्रीगोंदा, अहिल्यानगर.